नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आपल्या Empire C S M अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण नववी आणि दहावीचा खूप महत्त्वाचा मराठी व्याकरणाचा भाग म्हणजे समास, सॉरी समास नाही, प्रत्यय घटित व अप्रत्यय घटित शब्दार्थ याचा दहावीच्या अभ्यासक्रमामध्ये खूप फायदा होतो. त्यामुळे हा व्हिडिओ दहावीच्या आणि नववीच्या विद्यार्थ्यांनी सगळ्यांनी पाहावा ही माझी विनंती. आणि हा व्हिडिओ संपूर्ण म्हणजे पूर्ण व्हिडिओ बघा, त्यामुळे तुम्हाला परीक्षेमध्ये काही अडचण येणार नाही. तर हा व्हिडिओ नववी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी बनवण्यात आलेला आहे. आठवीचे विद्यार्थी पण याला दे बघू शकतात. खास करून हा दहावी बोर्डाच्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मतलब म्हणजे हा व्हिडिओ दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी खास करून बनवण्यात आलेला आहे, कारण दहावीला दोन ते तीन मार्कला प्रत्यय घटित आणि अप्रत्यय घटित शब्द विचारले जातात. तर पाहूया आपण काय आहेत प्रत्यय घटित व अप्रत्यय घटित शब्द. तर प्रत्यय म्हणजे काय? प्रत्यय म्हणजे जे शब्दाच्या शेवटी लागतं. जो पण तुम्हाला शब्द दिलेला असेल त्या शब्दाच्या शेवटी एखादा शिल्लक शब्द लागलेला असेल, एक्स्ट्रा शब्द लागलेला असेल तर त्याला आपण प्रत्यय म्हणत असतो. त्यानंतर उपसर्ग काय असतं? उपसर्ग म्हणजे कोणता एखादा शब्द असेल, कोणता एखादा शब्द असेल तर त्या शब्दाच्या पूर्वी काही एखादा शब्द लागलेला असेल तर त्याला आपण उपसर्ग म्हणतो. तर त्याचं आपण डिटेलमध्ये बघूया. प्रत्यय आणि उपसर्ग हे दोन्ही पण शब्दसिद्धीचे प्रकार आहेत, बरोबर आहे. जेथे शब्दाला काही अक्षरे जोडली जातात, प्रत्यय शब्दाच्या शेवटी जोडले जातात. म्हणालो होतो मी की प्रत्यय शब्दाच्या शेवटी जोडलं जातं आणि उपसर्ग शब्दाच्या सुरुवातीला जोडले जातात. एक ध्यानामध्ये ठेवायचं आहे की जेव्हा केव्हा तुम्हाला प्रत्यय विचारलं जाईल तर प्रत्यय म्हणजे शब्दाच्या शेवटी, प्रत्यय म्हणजे शब्दाच्या शेवटी आणि उपसर्ग म्हणजे शब्दाच्या सुरुवातीला. तर प्रत्यय घटित शब्द म्हणजे काय बघा, शब्दाच्या किंवा धातूच्या शेवटी एक किंवा अधिक अक्षरे जेव्हा जोडली जातात, म्हणजे शब्दाच्या शेवटी एक किंवा त्याच्यापेक्षा अधिक अक्षरे पण जोडली जाऊ शकतात. तुम्हाला वाटेल की एकच अक्षर पाहिजे, नाही, तसं नाही, एक किंवा त्याच्यापेक्षा जास्त पण अक्षरे जोडली जाऊ शकतात. आणि शब्दाच्या शेवटी जर असे अक्षरे जोडली गेली तर त्या शब्दाला आपण प्रत्यय घटित शब्द असे म्हणतो. जसं की एक्झाम्पल पहा, उदाहरण पहा, लेखक. लेख हा एक महत्त्वाचा शब्द आहे आणि त्या शब्दाच्या सर्व शेवटी हा अक लागलेला आहे, म्हणजे हा त्याचा प्रत्यय झाला. म्हणजे हे हा शब्द जो झाला प्रत्यय घटित शब्द झाला. जसं आपण एक दुसरा एक शब्द घेऊया, जोडीदार. ठीक आहे, हा शब्द बघा, हा शब्दाच्या सुरुवातीला हे जे शब्द आहे ना, हा शब्द मेन शब्द आहे आपला, पण हा शब्द दार त्याला प्रत्यय लागलेला आहे, त्यामुळे हा पण शब्द काय झाला आपला प्रत्यय घटित शब्द झाला. त्यानंतर उपसर्ग घटित शब्द म्हणजे काय? उपसर्ग म्हणजे शब्दाच्या सुरुवातीला किंवा धातूच्या सुरुवातीला किंवा अधिक अक्षरे जोडली गेली असली तर त्याला आपण उपसर्ग घटित शब्द असे म्हणतो. उपसर्ग घटित शब्द म्हणजे काय? जसं की पहा, अव्यवहार, व्यवहार हे अ काय आहे, उपसर्ग लागलेला आहे, त्यामुळे हा शब्द उपसर्ग घटित शब्द आहे. दुसरा शब्द अंगाई, बरोबर, तर याला आपण असं लिहू शकतो अंग प्लस गाई, तर हा पण शब्द काय झाला, उपसर्ग घटित शब्द झाला, कारण त्याला पहिल्यांदा उपसर्ग लागलेला आहे. हा मेन शब्द आहे गाय, गाय तुम्ही ऐकलेला असेल, तर हा मेन शब्द आहे, तर त्याच्या सुरुवातीला हा शब्द लागलेला आहे, त्यामुळे हा पण काय झाला, उपसर्ग घटित शब्द झाला. तुम्हाला हे जे उपसर्ग घटित प्रत्यय घटित जे शब्दार्थ आहेत ते तुम्हाला दहावी साठी खूप महत्त्वाचे आहेत, दहावीसाठी खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा. काही समजलं नसेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि दहावीचं जे अपेक्षित असतं त्या अपेक्षितमध्ये तुम्हाला खूप उदाहरण याबद्दल दिलेले जातील. ते उदाहरण जरी तुम्ही बोर्डाच्या परीक्षेसाठी करून गेलात, लक्षात ठेवले तरी तुमचं काम होऊ शकतं. तर मराठी व्याकरणाचा हा आपण पहिला व्हिडिओ या चॅनलवर अपलोड करत आहोत, तरी तुम्ही चांगला प्रतिसाद द्या ही माझी विनंती. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत, मी तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.